नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या अगोदर सुद्धा आपण खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेत केसांसाठी, त्याचप्रमाणे काही टिप्स वगैरे आहेत ते सुद्धा छान छान असा आपण व्हिडिओ बनवले, तुम्ही आपल्या चॅनल जाऊन बघू शकता. आणि जर का कोणी नवीन असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काय आपल्या चॅनलवर दहा दिवसातनं एकदा व्हिडिओ अपलोड होत असतो आणि खूप छान छान असा टिप्स असतात आणि सौंदर्य अशा व्हिडिओ असतो, तर नक्कीच बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे आज सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर मी आज खास व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा चेहऱ्याला काळे डाग म्हणजेच वांग येतं असं म्हणतात बरेच जण, तर त्याला बरेच जणांना प्रॉब्लेम्स असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मी आज त्याच्यावर पाच उपाय सांगणार आहे आणि पाच उपाय म्हटलं तर ते घरगुती आहेत, अगदी सोप्या पद्धतीने आहेत आणि हे कशामुळे होतं ते सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर आपण सतत उन्हामध्ये फिरत असतो किंवा गॅसच्या जवळ राहतो तर त्यांना हा प्रॉब्लेम होतो. दुसरी गोष्ट म्हटलं तर ज्या लोकांचा हार्मोन्स बॅलन्स व्यवस्थित नसेल त्यांनाही सुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांचा मोनोपॉज सुरू होतो त्या लोकांना सुद्धा हा प्रॉब्लेम चालू होतो. तर सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हटलं तर सोपी आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही उन्हात जातात त्यावेळेस स्कार्फ बांधायचा आहे. त्याचप्रमाणे जे एखादं चांगलं सनस्क्रीन असेल तर ते तुम्ही यूज करा, कारण बऱ्याच जण उन्हाळ्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी बाहेर पडायला लागतं आणि त्यामुळे हे वांग तयार होते चेहऱ्यावर आणि काळे डाग येतात. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर ह्याला कारण म्हणजे असं आपण सांगू शकत नाही जास्त करून, कारण आपला आहार पण व्यवस्थित पाहिजे. आणि सांगायचं म्हटलं तर काळे डाग म्हणजेच वांग हे सहसा जात नाही, ते वाढण्याची शक्यता असते, पण कमी होण्यासाठी आपण आज हे उपाय करणार आहोत, कारण बऱ्यापैकी हे कमी होतं. आणि जर का ब जर काही व्यवस्थित उपाय केले तर व्यवस्थित त्या बॅलन्स त्याचा व्यवस्थित राहतो आणि जर का तुम्ही ह्याच्यावर उपाय केला नाही तर ते वाढत जाणार. पहिला उपाय तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की उन्हामध्ये काळजी कशी घ्यायची ती. आता दुसरा उपाय दुसरा उपाय म्हटलं तर आपल्याकडे बटाटा घरगुती जो सगळ्यांकडेच असतो तो एक बटाटा घ्यायचा, त्याचा पूर्ण खिचणीमध्ये खिचून घ्यायचा आणि त्याचा रस काढायचा आणि चेहरा स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर तो बटाट्याचा रस असेल तो पूर्ण आपल्या चेहऱ्याला लावून ठेवायचा, एक दहा ते पंधरा मिनिटं लावायचा. असं रेग्युलर केल्यामुळे तुमचं वांग्याचं वांग्याचं जे वाढत असते त्याचं प्रमाण कमी होत जाते. त्याच्यामुळे हा पहिला म्हणजे हा दुसरा उपाय. पहिला तर आपण उन्हाळ्यासाठी खास स्कार्फ वगैरे लावायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. आता तिसरा उपाय तिसरा उपाय म्हटलं तर अगदी तो सुद्धा सोपा आहे. आपल्याकडे मसुरीची डाळ असते, ती दुधामध्ये भिजत स्वच्छ धुवायची, त्यानंतर दुधाच्या दुधामध्ये भिजत घालायची, त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिचून घालायचं आणि त्याचा तो ते सगळं भिजत दहा मिनिटं घालायचं आणि दहा मिनिटं घातल्यानंतर मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं. मिक्सर स्वच्छ ठेवायचा जेणेकरून त्याच्यामध्ये वाटण वगैरे असलं तर तुम्ही तसं काही ते वाटू नका, नाही ते आपल्या चेहऱ्याला आग वगैरे होईल. तर त्याची पेस्ट करायची आणि पेस्ट केल्यानंतर एक पाच मिनिटं बाजूला ठेवून द्यायची आणि पाच मिनिटात ते चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. एक पंधरा मिनिटांनी आपण स्वच्छ तोंड धुवून घ्यायचं. आता चौथा उपाय चौथा उपाय सुद्धा सोपा आहे. सगळ्यांकडे जायफळ असतं तर जायफळ घ्यायचं आणि दुधामध्ये ते थोडंसं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याचा असं जाडसर असा आपण पॅक तयार होतो आणि तो पॅक आहे ना तो चेहऱ्याला पूर्ण लावायचा, एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचा आणि सुकल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा. पाचवा उपाय पाचवा उपाय सुद्धा सोपा आहे. बऱ्याच ठिकाणी मी सांगू शकत नाही, रुईचं झाड असतं. रुईचं म्हटलं तर आपल्याकडे हनुमानासाठी आपण शनिवारी जी पानं वाहतो म्हणजे ते रुईचं झाड, त्याचा तो चीक असतो ना, तो तो चीक घ्यायचा आणि जिथे जिथे डाग असतील ना तिथे तो लावायचा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून टाकायचा. एक दहा मिनिटं ठेवून द्यायचा आणि त्यानंतर धुपा धुवून धुवून काढायचा चेहरा. आता मी तुम्हाला अगदी पाच हे सोपे उपाय घरगुती सांगितले. तुम्ही म्हणतील हे मी उपाय केले आणि डाग गेले नाही, असं नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय वांग हे जात नाही, ते वाढ वाढतं आणि ते कमी होण्यासाठी आपण हे उपाय सांगितले आहेत. अगदी ते जर का तुम्ही नेहमी रेग्युलर आठ दिवसातनं एकदा करा किंवा आठ दिवसात तुम्ही दोन वेळा करा तरी सुद्धा चालेल, पण रेग्युलर करत राहा, त्यामुळे वांग तुमचं कमी होण्याची शक्यता असते आणि आपला चेहरा देखील टवटवीत राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास मी जास्त काही उपाय नाही, अगदी घरगुती उपाय सांगितलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने मी सुद्धा ते ट्राय करत असते, तेच तुम्हाला मी उपाय सांगितले आणि त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून मी आज खास व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. आणि हे पाचही उपाय तुम्ही करून बघा आणि त्यातला कुठला तो जो आवडेल तो तुम्ही रेग्युलर करा, त्याच्यात काही हरकत नाही आणि कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत, कारण सर्व जे उपाय आहेत ते आपले घरगुतीच आहेत आणि ह्यामुळे ना इफेक्ट तुम्हाला नक्कीच पडणार हे मी तुम्हाला खात्री देते. आणि तुम्हाला इफेक्ट पडल्यानंतर मला एक छानशी कमेंट करा, म्हणजे मला सुद्धा आनंद वाटेल की तुम्हाला त्याचं सक्सेस म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळाला तर मला सुद्धा आनंद वाटणार. तर अशाच मी छान छान आणखीन व्हिडिओ बनवत जाईल. आणि आता जर का कोणी चॅनल आपल्या नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब आपल्या चॅनल नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा अशा गोष्टीचा माहिती मिळेल आणि त्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे, म्हणून खास तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा. आणि दुसरं म्हटलं तर आपलं पाटील किचन अँड ब्लॉग हे सुद्धा चॅनल, त्याच्यावर आपल्या रेसिपी असतात आणि जेव्हा जेव्हा आपण कुठे बाहेर जातो त्यावेळेस सुद्धा तिकडचे ब्लॉग बनवत असतो, जेणेकरून तिकडची माहिती मिळावी म्हणून. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.